सांगितलं की आमचं सरकार आलं, मी मुख्यमंत्री होणार आहे. मुख्यमंत्री झाले आणि येणार पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देण्याचा मुद्दा आम्ही क्लिअर करणार. गेली 10 वर्ष झाली, 5 वर्ष मुख्यमंत्री होते, धनगरांच्या तोंडाला पानं पुसली, अजूनही त्यांचं आरक्षण नाही. ओबीसी मध्ये भांडण, मराठ्यांच्या मध्ये भांडण, हे भांडण कळ लावण्याचं काम या महाराष्ट्रात अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस करतायत. आणि म्हणून यांना चारही मुंड्या चित करायचं आहे. आपल्याला या देशाला बलशाली करायचं आहे, ताकदवार बनवायचं आहे. इथला शेतकरी मजबूत झाला पाहिजे, इथला अन्याय अत्याचार कमी झाला पाहिजे, इथल्या महिलांना निर्भयपणे फिरता आलं पाहिजे, त्यांना सगळ्या प्रकारच्या नोकऱ्या आणि अधिकार मिळाले पाहिजेत, युवकांना सगळ्या प्रकारचे स्वावलंबन युवकांना करण्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे. आणि हे करण्याचं काम माननीय राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी आणि आमचे नेते खरगे साहेब आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष नाना पटोले हे करतायत. दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे साहेब हे करतायत आणि आपले अनुभवी नेते माननीय शरद पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, हे त्या पद्धतीनं तिथे 5 पॉईंट गॅरंटीचे कार्यक्रम दिले. तेलंगणामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं सरकार आलं आणि ही आमची गॅरंटी चोरली कोणी? मोदीने. आणि आता मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी. बाबा, तू गॅरंटी दिली होती तुम्ही, 15 लाख रुपये आमच्या खिशात टाकायचे, दिली होती की नाही गॅरंटी? 2 कोटी प्रत्येक वर्षी आहे. ही परिस्थिती आहे त्यांची. तर अशा माणसाला सुद्धा आपल्याला बाजूला टाकावं लागेल. भारतीय जनता पार्टीमध्ये जो गेला, नरेंद्र मोदींनी ती वॉशिंग मशीन नवीन आणलेली आहे, त्याच्यामध्ये तो गेला, ते धुवून सर्फने बाहेर येतो, त्याचा भ्रष्टाचार कमी होतो. पंतप्रधान मोदींची आज सभा आहे तिकडे नांदेडमध्ये. त्यांनी आता मधल्या काळामध्ये गेल्या 2 महिन्यापूर्वी कुठल्या तरी मध्य प्रदेशमध्ये एक सभा घेतली आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट अजित पवारचं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्याचं नाव घेतलं आणि सांगितलं, या माणसानं कृषी विभागामध्ये 70,000 कोटीचा घोटाळा केलेला आहे. असं बोलल्याबरोबर तिसऱ्या दिवशी अजितदादा पळाला. इकडे अशोक चव्हाणची फाईल तयार होती, अशोक चव्हाणची फाईल अमित शहाच्या टेबलावर होती. लगेच त्यांच्या लक्षात आलं की आता फाईल कुठल्या क्षणी निघणार आहे, गेले. आता वॉशिंग मशीनमध्ये धुवून निघाले, आता त्यांच्या फायली बंद, सगळंच बंद, सगळंच बंद, धुतल्या तांदळासारखे झाले आता. म्हणजे अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी प्रत्येक पक्षातल्या माणसांना घेऊन त्यांना फोडण्याचं काम सुरू त्यांनी केलेलं आहे. प्रत्येक पार्टीतल्या लोकांना. अरे, ही काय लोकशाही आहे का?
याला लोकशाही म्हणतात? लोकांनी निवडून दिलेले आमदार तुम्ही फोडणार. गोव्यामध्ये ते केलं, मध्य प्रदेशमध्ये केलं, छत्तीसगडमध्ये केलं, महाराष्ट्रामध्ये केलं. आता तुम्हाला दिल्लीत त्या केजरीवालची आप तोडायची आहे, म्हणून मुख्यमंत्री असणारा, लोकांनी निवडून दिलेला मुख्यमंत्री तुम्ही जेलमध्ये टाकला. तिकडे झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन, कारण नसताना तुम्ही त्यांना आतमध्ये टाकलं. तिकडे अनिल देशमुख आपले होम मिनिस्टर होते, 18 महिने त्यांना जेलमध्ये टाकलं, त्यांच्या विरुद्ध काहीच सापडलं नाही. म्हणजे या देशातली आणि जगातली सगळ्यात मोठी लोकशाहीची जननी असलेला हा भारत, ही लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम सुरू केलेलं आहे मोदींनी. राज्यघटना बदली करायचं काम मोदीनं केलेलं आहे. आणि म्हणून आमचे नेते राहुलजी गांधी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि मणिपूरपासून मुंबईपर्यंत 10,000 किलोमीटर फिरले. अधिकार देण्याचं काम राज्यघटनेनं केलं. अस्पृश्यतेच्या विरुद्धचा ॲट्रॉसिटी कायदा निर्माण केला, अधिकार दिले. मग तो मागासवर्गीय असेल, तो ओबीसी असेल, भटका विमुक्त असेल, आदिवासी असेल, बहुजन समाजातला गरीब वर्ग असेल, या प्रत्येकाला समान अधिकार देण्याचं काम या राज्यघटनेनं दिलेलं आहे. आणि अशी राज्यघटना बदलवण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून ते आज काय म्हणतात, नरेंद्र मोदी काय म्हणतात आज? अब की बार 400 पार. ही घोषणा त्यांनी दिली माहिती आहे ना? म्हणजे यावेळेस 400 पेक्षा जास्त जागा आम्हाला जिंकायच्या आहेत. का रे बाबा, का जिंकायच्या आहेत तुम्हाला? या देशामध्ये ज्या काही लोकसभेच्या जागा आहेत, त्या जागांमध्ये 272 खासदार ज्या पक्षाचे होतील तो बहुमताचा आकडा असतो. आणि ज्या पार्टीकडं उद्या काँग्रेसनं 272 जागा मिळवल्या तर काँग्रेसचं केंद्र सरकारमध्ये सत्ता स्थापन करेल. भारतीय जनता पार्टीचे 272 आले, ते सुद्धा स्थापन करू शकतील सरकार. मग तुम्हाला 400 पार कशासाठी पाहिजे? तर त्यांना 400 पार यासाठी पाहिजे की त्यांना पार्लमेंटमध्ये, संसदेमध्ये 2/3 राज्यघटना बदली करायची असेल तर 2/2 बहुमत त्यासाठी लागतं पार्लमेंटमध्ये कायदा करायला. आणि म्हणून यांना 400 पार पाहिजे. यांना आता हद्दपार करण्याची पाळी आलेली आहे. मी सगळ्या आपल्या लोकांना विनंती करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे जे कोणी असतील यांना हद्दपार करायला पाहिजे. तशा अशोकराव चव्हाणला आम्ही हद्दपार करूनच टाकलेला आहे.
ना फडका ना फाटका अशी परिस्थिती असते. काल सगळ्या मीडिया चॅनलला मी ओपनली सांगितलं, या माणसानं गेल्या वर्षी जी विधान परिषदेची इलेक्शन होती त्या इलेक्शनमध्ये माझ्या विरुद्ध राजकारण केलं आणि आपल्याच आमदारांना सांगितलं हांडोरेंच्या विरुद्ध मतदान करा आणि त्या विधान परिषदेला मला पाडून टाकलं. तुम्हाला माहिती आहे, 2004 ते 9 पर्यंत मी आमदार झालो आणि मंत्री झालो. विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून मी गेलो. मी तसा 12 वर्ष नगरसेवक होतो, मुंबईचा महापौर होतो. रस्त्यावरची लढाई करत करत आम्ही इथपर्यंत आलोय. गेली 50 वर्ष रस्त्यावरची लढाई आम्ही केलेली आहे गोरगरिबांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी. ही लढाई करत करत आम्ही इथं आलो. आणि म्हणून मी ठरवलं की 5 वर्षात माझ्या हातामध्ये मंत्रिपद आहे, या गोरगरीब माणसाचं जेवढं कल्याण करता येईल, जेवढा अधिकार वापरून योजना अंमलात आणता येतील तेवढ्या आणण्याचा प्रयत्न.